नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपली. नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. मोदी हस्ते हा हप्ता दुपारी कोणत्या तारखेला 2 वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार, हे जर तुम्हाला सविस्तर बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर चला वळूया व्हिडिओकडे. नमस्कार. महाराष्ट्र राज्य सरकारने रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी दिली आहे शेतकरी मित्रांनो, की नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता हा कधी खात्यात येणार? तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील पिकांची निगा राखण्यासाठी आणि खते बियाणांच्या खर्चासाठी पैशांची आवश्यकता असलेल्या बळीराजाला या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी 2026च्या मध्ये हा हप्ता वितरण करण्याची तयारी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, जानेवारी 2026च्या पहिल्या पंधरवाड्यात म्हणजे पहिल्या 2 आठवड्यामध्ये हप्ता येण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 6,000 रुपये 3 हप्त्यांमध्ये दिले जातात. आतापर्यंत 7 हप्ते यशस्वीरित्या वितरित झाले असून आठव्या हप्त्यापोटी प्रत्येकी 2,000 रुपये थेट डीबीटीद्वारे खात्यात जमा होणार. शेतकरी मित्रांनो, यासाठी 90 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना होणार लाभ. राज्यातील सुमारे 90,41,000 शेतकरी या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरू शकतात. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू झालेली ही योजना राज्यातील अल्प आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेली आहे. आता सातव्या हप्ता पूर्ण झाल्यामुळे आठवा हप्ता आवश्यक आहे येण्याची. आता त्यासाठी काय काम करावे लागेल ते बघूया. आठवा हप्ता मिळवण्यासाठी काही अटींची पूर्तता करणे अनिवार्य असते. अनेक वेळा तांत्रिक कारणामुळे शेतकऱ्यांचे पैसे अडकतात. तुमचा आठवा हप्ता सुरक्षितपणे जमा व्हावा यासाठी तुम्हाला काही खालील बाबी कराव्या लागतील शेतकरी मित्रांनो. नंबर एकचा मुद्दा आहे की eKYC करणे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ही eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांचा हप्ता रोखला जाऊ शकतो. नंबर 2चा मुद्दा आहे की आधार लिंकिंग. तुमचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे अनिवार्य आहे. नंबर 3चा मुद्दा आहे की जमीन संपत्ती. जमिनीच्या नोंदीमध्ये काही त्रुटी असल्यास किंवा माहिती अद्ययावत नसल्यास तुम्हाला हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकते. आता 4चा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक रेशन कार्ड एक लाभार्थी. म्हणजे रेशन कार्डातील जर पती पत्नी जर <coughs> असतील तर एकाला लाभ मिळणार आहे. आता लाभार्थ्यांनी आपली स्थिती कशी तपासायची? तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता महाडीबीटी पोर्टलवर किंवा PM किसानच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आपली पात्रता तपासून घ्यावी. जर तुमच्या अर्जात काही त्रुटी असतील तर त्या त्वरित दुरुस्त करून घ्याव्यात, जेणेकरून जानेवारीत मिळणारा 2,000 रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.